नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 17 जानेवारी 2025, वार आहे शुक्रवार. तर उद्या आलेली आहे संकष्ट चतुर्थी, पौष महिन्यातील ही संकष्ट चतुर्थी. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये आणि शुक्ल पक्षातील संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि पौष महिन्यामधील संकष्ट चतुर्थी ही तीळ संकष्ट चतुर्थी या नावाने देखील ओळखली जाते. तर या दिवशी श्री गणपती बाप्पांची पूजा आणि व्रत केले जाते आणि या चतुर्थीला तिळाचा वापर केला जातो आणि त्यामुळेच या चतुर्थीला तीळ संकष्ट चतुर्थी असे देखील म्हटले जाते. तर या दिवशी गणपती बाप्पांसह चंद्रदेवाची देखील पूजा केली जाते. जो कोणी गणेशांची या दिवशी पूजा करतो त्याची जीवनातील अनेक संकटे ही दूर होतात. तर हा दिवस खूप महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केले जातात. तर असाच एक उपाय आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थीला करायचा आहे. तर या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही एक वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये सकाळीच आणायची आहे. तर या एका झाडाचे पान आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तर तुमची कठीणातील कठीण इच्छा यामुळे पूर्ण होईल. तर कोणतं पान आणायचं आहे आणि त्या पानाचं आपल्याला काय करायचं आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येते आणि प्रत्येक संकष्ट चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे असते आणि त्यासोबतच पौष महिन्यामधील ही खूप महत्त्वाची चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळेच या दिवशी गणपती बाप्पांची सेवा उपासना ही अवश्य करावी. तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळीच 12च्या आत आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला या एका झाडाचं पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तर बघा, खूप दिवसांची एखादी तुमची इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतात आणि ती पूर्ण होण्यासाठी आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करत असतो, अनेक उपाय सेवा करत असतो, पण तरीही ती पूर्ण होत नाही आणि त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर प्रत्येक इच्छा पूर्ण होईल यामुळे. तसेच कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, आर्थिक अडचणी असतील किंवा सतत तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे आणि अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. तर या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर दूध आणि पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यासोबतच पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर मूर्ती कोरडी करायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. तर खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती गणपती बाप्पांना आपल्याला स्थापन करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. त्यासोबतच 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. तर या वस्तू गणपती बाप्पांना प्रिय आहे आणि त्यामुळेच गणपती बाप्पांना ज्या ज्या वस्तू प्रिय आहे तर त्या वस्तू तुम्ही देखील अर्पण करू शकता. आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये बरेचसे अशी झाडे आहेत की त्यांना खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्यामध्ये देवी देवता वास करतात असे देखील म्हटले जातात. आणि या झाडांमध्ये एक प्रकारे देवी शक्ती असते आणि त्यामुळेच अशा काही विशिष्ट तिथींना या झाडासंबंधित काही उपाय अवश्य करावे. तर असं उपाय केल्याने त्या उपायातून आपल्याला एक देवी शक्ती मिळते. तर असंच एक झाड आहे आणि ते म्हणजे जास्वंदीचं झाड. तर गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल हे अतिशय प्रिय आहे. त्याप्रमाणेच जास्वंदीचं पान देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर लाल जास्वंदीच्या झाडाचं एक पान आपल्याला घ्यायचं आहे आणि यासोबतच त्या झाडाचीच एक काडी देखील आपल्याला घ्यायची आहे आणि ते घरी घेऊन यायचं आहे आणि घरी आल्यानंतर ते स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर हा उपाय करायला बसायचा आहे आणि हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला कुंकू थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्या जास्वंदीच्या पानावर त्या जास्वंदीच्या काडीने तुमची जी काही इच्छा असेल तर ती एक शब्दामध्ये लिहायची आहे. नोकरी प्राप्तीसाठी किंवा मुलांची प्रगती, धनप्राप्तीसाठी किंवा शत्रुदोष असेल तर असं थोडक्यामध्ये आपल्याला ती इच्छा त्या पानावर लिहायची आहे. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यामध्ये 4 बिंदू देखील काढायचे आहे आणि त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे. त्या तांदळावर हळद कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे आणि ते पान त्या अक्षतांवर आपल्याला ठेवायचं आहे. तर देठ देवाकडे करून आपल्याला याप्रमाणे ते पान त्यामध्ये ठेवायचं आहे आणि ही प्लेट आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्यानंतर त्या पानावर 21 दुर्वा आणि एक लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर परत एकदा गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करून त्यांना धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पासमोर बसूनच आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचं आहे. यासोबतच 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच एक वेळा गणपती गणपती संकटनाशक स्तोत्र हे देखील पठण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दिवसभर ते पान तसेच आपल्याला त्या ठिकाणीच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी 4 वाजता आपल्याला ते पान उचलून घ्यायचं आहे. पानावरील दुर्वा आणि फूल देखील आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे आणि पानाखाली जे आपण तांदूळ ठेवलेले आहे तर त्यामधील 21 अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे आणि त्या पानावर ठेवायचं आहे आणि एका धाग्याने या सर्व वस्तू आपल्याला बांधायच्या आहे. आणि त्यानंतर जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन ते गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला हे पान अर्पण करायचं आहे. आणि परत एकदा तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायचं आहे आणि घरी निघून यायचं आहे. तर असा हा अगदी सोपा आणि साधा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही उद्या पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला हा उपाय करून बघा. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, अडचणी, संकटे असतील तर ते सर्व नष्ट होतील आणि तुमची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तर अवश्य तुम्ही उद्या हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.